आज मला ठेवीतच माझा नाही मोडतो मला तुझा बेकडाच मोडतो जाल पासून तुझा थेंब नाही तर मला नाही खोटेच मला इतर खाती माझ्याकडून जाती गोक्या काय ना कुठ दिसत कशी नाही तुला हुडकून घालण्याशिवाय मी राहुल कुठे पण हा तुझ्या सगळी वाट लावली की हा पडलाय चहा बी पडले त्याच्या आल्या उपस्थित काम तू सापड मला तुझा जागा बोकेबरोबर पाठच लावून देतो कुठे गेले मग घरच्या बाहेर तुमचा कान खाली आवाज कारण सहा महिने ऐकलं का तुम्हाला काय म्हणतोस काय म्हणतोस ते टेरेला जाऊ दे जरा मुमनेवरी कान खाली आवाज कारण आवाज तुमचा मुंडीकडे करून टाकल्यास मग मला काय सांगतोस मला काय सांगतो काय म्हणसं सांग तू आधी करायचा बाय तातोस किले नाही होत नाही पाच लाख काय ना निर्लज्ज बेशर्म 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 ओ बाई ए बाईकडे म्हणतो आता आता लुगडा निघलो बाहेर जरा बाबा म्हणणार काय तू आधी करायचे भात खातो काय म्हणू नकोस तुम्हाला हाय म्हणायचं काय मस्त अंगाची मस्ती तुमच्या अंगाची मस्ती केला कसं वाटाल का तुम्हाला संसाराची सगळी जत्रा मांडली की तुम्ही तुमची तरी काय सुना तुम्ही पाण्या शोधला असेल म्हणून येऊ झाला अरे काय मसाळ साखर लिहली मुंगेला कसवाची उगत हो साखर समजून धडा आतमध्ये उडायच्या आणि खोकून खोकून मरते तिच्या हो गमत नाही गंमत झाली नाही कशी पण यांना गंमतच झाली आबाने काय केलं आमच्या गुड तेल समजून राखे टाकलं आमठी मध्ये आणि नुसती काडी पेटवली फार कशी जाळ झाला दोन दिवस आमची सारखी पेटत होती तेव्हापासून आबाने जी धडकी घेतली ती ह्या खोलीमध्ये पाय असत नाही बघा ती गंमत झाली नाही गंमत नाही झाली असं आमची आई पासून तरी तुम्ही सांभाळली बघा हो सारा तिथे सोडू साराच काय कवामी शिकता येईल हो पण गेलेली तब्येत पुन्हा मिळेल का आब्रू सारखं ते आबरू काय केलेली गवार मिळती पण तब्येत खरं म्हणजे तुम्ही बी सहा सोडून द्यायला पाहिजे होती म्हणजे तुमच्या आम्हाला तब्येत अशी झाली डबल हरायची नाही काडीवाणी काटकोळ नाही काटकोण नाही बाई तुम्ही <laughs> का कापला ठावाय मला आवाजा बोलण्यामध्ये तुम्हाला राग आहे ये ना येणारच बाबाी मी कमारे मुलगी दिसली की नेमकं काहीतरी काय चुकी मला अहो आमच्या वयाच्या पोराची लग्न होऊन दोन दोन पोरं झाली बघा आम्ही अजून घे आमच्यासारख्या आरळ्याला पोरगी देतो कोण पण आबा बी कधी कधी चुकतोच मी आता आम्हाला जाऊन विचारतो की तुझी मुलगी असेल तुझी असेल एखाद्या आराने माणसाला तुम्हाला आपलं तोंड आहे म्हणून काहीतरी बोलायचं तुम्ही काय काळजी करू नका तुम्हाला जर गळ घातलेला तर तुम्ही प्रश्न विचारा की अडाण्या बरोबर लग्न त्यांना मी इरी जाऊन उडी घेईन आणि एवढंही सांगून त्यांनी ना ऐकलं तर मी उडी घेईन त्यात काय एवढं तुम्ही पण तुम्ही जीवा त्रास करून घेऊ नका मला हो मी आता वर जातून आबाडा सांगतो जे काय सांगायचंय ते मीच सांग तुम्ही सांगत चाल तुम्ही सांग तुम्ही सांग। सांगा सांगा म्हणून कृष्णा अडाणी कृष्णा आहे कृष्णा आहे कृष्णा आहे कृष्णा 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 काय बी हे सांगा सांगा मी तुमच्या मागोबाहेर हाता येईल आणि बघा गाडीच्या बाहेर पाय हात डोकं काही करायचं नाही आजकाल गाड्यांना भरोसा नाही हो एकमेकाला आधी घासून जाते जा परवा आमच्या गावच शांत हवी हात बाहेर करून मध्ये बसला होता समोरच्या येणाऱ्या गाडी जो फटका मारला हात गुल त्याला कळलंच नाही सकाळी जेव्हा तामे घेऊन वाड्यावर गेलो तेव्हा त्याला कळलं की आपला डावा हात नाही आता मला घेईल माझ्या दोन्ही नाही गाडी घ्यायलाच पाहिजे हात नसल्यावर मोठी पंचायत होती हो गाडी आली असत <वस्ते। laughs> थांबा येथे मी जाते म्हणतो नाशाच लवकर गाडी संपूर्ण थांबला जायचं काय करायची नाही असं करतो ना मी अगोदर चढतो मी मागून या बा, या हा बाबा नेहमी टोकाला बसावं म्हणजे गैरसोय होत नाही या हे उठे जागा रेजुवाडे

मारने काम नाही मारू काय माकड मारायला कोण किसना काय झालं रे काय सांगू तुला किसना तू माझ्यावर इनाकारण रागावून गेलास आणि तुझ्या पाठोपाठ संभ गेल बघ शेती गेली गुरं गेली वाडा बी कर्जात गेला पार भिकारी झालो रे मी आता खेळ करून बस नको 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 मी आहे ना तुला गेलं तर मी इथंच नोकरी करतो मालकाला सांगून तुला पण इथं नोकरीला लावतो नाही नाही किती माझ्या पायी तुला कशा गस गसला तुला माझ्या मांडवीवर झोपणा कडव हो बसणार आहे चल बघू घरी भाकर तुकडा खाऊन घे तुला नाही म्हणणं पण माझ्या जीवावर येत तू चल बघू तर आमचा मालक म्हणजे लय सर गेल्या होता सत्य पदा घातले होते ना सगळ्याला चांद्या जेवण वाढली तांब्या वाट्या पेल सगळं चांदीतच पोळ्या लाडू पोळ्या लाडू आहे पुरीचं सामान ते बी चांदीतस खरेदीच खरं वाटायला माझं घरी वाटत होत मला पहिलं वाटलं जर्मालची भांडी असतील पण झाड लोकांना की तांदी म्हणून हो हाताला आणि तोंडाला अजून तांदी होती पोट बी तमतम करत होत रात आता तू म्हणतो म्हणजे खरंच पण काय रे एवढी भांडी ठेवायची म्हणजे मोठं गोडवणच नाही हो गोडवण कुठला वाढला खोला कमी आहेत काय माडीवर शेवटच्या खोली मी सगळं सांभाळलं असतं बघ मी तेवढं एक घासून पुसून म्हणजे चाली दिसते एवढीच